नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या नाशिक मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बकासूरचा सेमी क्रमांक किती? तर भावांनो, या सेमीमध्ये काटाकीर लढती बघायला मिळतील. त्यात मुंबईचा द्वारलीचा हरण्या सहाशे बावीस बकासूरच्या सेमीमध्येच आहे. तर सेमी क्रमांक किती? तर भावांनो, सेमी क्रमांक दोनमध्ये ह्या दोन्ही गाड्या आहेत. बकासूरचा पैरा मौजा आहे आणि हरण्या हरण्या सहाशे बावीसचा पैरा चेंडू आहे. तर भावांनो, सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक तीनवर बकासूर आणि मौजाची गाडी आहे. सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक तीनवर बकासूर आणि मौजा आणि विरुद्ध गाडी आहे हरण्या सहाशे बावीस चेंडूची, सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक दोनवर. म्हणजे भावांनो, सेमी क्रमांक दोनमध्ये हरण्या विरुद्ध बकासूर अशी प्रेक्षणीय लढत सेमीमध्ये बघायला मिळणार आहे. सेमी दोनमध्ये खूप मोठी ही लढत आहे. त्यात टॉपचे अजून नंदी आहेत तिकडचेच, संभाजीनगर नाशिक साईडचे, आणि या लढतीत सेमीमध्ये खूप मजा येणार आहे. हरण्या सहाशे बावीस विरुद्ध बकासूर सेमी दोनसाठी या दोघांनाही शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.